श्री स्वामी समर्थ. अध्याय 11वा. श्री गणेशाय नम. नामधारक म्हणे सिद्ध्यासी, पुढे अवतार परंपरा कैसी, विस्तरोनिया आम्हासी सांगा स्वामी कृपा सिंधू. सिद्ध म्हणे एक वत्सा, अवतार झाला श्रीपाद कैसा, पूर्वी वृत्तांत ऐसा, कथा सांगत असली विप्रस्त्रियेची. शनिप्रदोषी सर्वेश्वरासी, पूजित होती गुरुपदेशी, देहवासना असता तयेसी, पंचम पावली तत्काळ. जन्म झाला पुढे तेसी, करज नगरी उत्तर देशी, वाजसनेय शाखेसी विप्रकुळी जन्मली. जातक वर्तले तैसी, अंबे नामे अंबा भवानी ऐसी. आरोपतसी स्नेहासी, माता पिता परियेसा वर्तता माता पिता या गृहरी. वाढली कन्या अतिस्नेही, विवाह करती मुहूर्तासी, देती विप्रास त्याची प्राणी. शिवव्रती असे तो ब्राह्मण, नाम तया माधव जाण, तयास दिली कन्यादान, अतिप्रीती करोनिया. तया माधव विप्राघरी, शुभाचारे होती नारी. वासना तिची पूर्वापरी, ईश्वर पूजा करीतसी, पूजा करी ईश्वरासी. दाम्पत्य उभय मनोमनासी, प्रदोष पूजा अतिहर्षी, करीत भक्ती सर मंदवारी त्रयोदशीसी, पूजा करीती अतिवेशी. संवत्सर झाली षोडशी, अतिवर्णी झाली एका, तृतीय होय पाचवे मासी, उत्साह करती बहु हर्षी. उत्तम डोहाळे होती तैसी, ब्रह्मज्ञान बोलतसी, उत्साह करीती मास साती, द्विजवर करती श्रीमती, अक्षयवाणे ओवाळी आरती, सुवासिनी मिळूनिया. ऐसे क्रमिता नवमासी, प्रस्तुत झाली शुभदिनी, पुत्र झाला म्हणून हर्षी, निर्भय झाली माता पिता. जन्मताच तो बालक, ओंकार शब्द म्हणतेसी ऐक, पाहुनी झाले तटस्थ लोक, अभिनव म्हणती ते वेळी. जातकर्म करी ब्राह्मण, विप्रासी दक्षिणा देत आपण, ज्योतिष सांगती तयाचे लक्षण, लग्न सत्वर पाहोनिया. सांगती ज्योतिष त्या द्विजासी, मुहूर्त बारवा असे विशेषी, कुमार होईल कारुण्य ऋषी, गुरु सकळ निश्चयावे. याचा अनुग्रह होईल ज्यासी, तो वंद्य होईल विश्वासी, याचे वाक्य प्रमाणासी, चिंतामणी याचे चरण, अष्टसिद्धी याचे द्वारी, ओळंगत राहती निरंतरी, नवनिधी याचे घरी, राहती एक द्विजोत्तम, न होती तया गृहिणी सूत, पूज्य होईल त्रिभुवनात, याचे दर्शना मात्रे पतित पुनीत होती परियेसी. होईल अवतारी पुरुष माना निश्चयी विश्वास. संदेह न धरावा यास म्हणून करती नमस्कार. ऐसे म्हणती द्विजवर सांगतसी जनकासी विचार. याचेनी हा महादैन्यहर भेणे न लगे कळीकाळा. जे जे वासना तुमचे मनी सर्व साधेल याचुनी. याचिका पालन पोषणी निदान आले तुमचे घरा. ऐसे जातक वर्तमान सांगता झाला ब्राह्मणोत्तम. जनक जननी संतोषान देती वस्त्रे आभरण तया. सांगून गेले ब्राह्मण माता पिता आनंदघन. दृष्टी लागेल म्हणून निंबलोण ओवाळीती. वार्ता गेली नगरात अभिनव जागी देखिला म्हणत. उपजत बाळ ओंकार जप आश्चर्य करती सकल जन. नगर लोक इष्टमित्र पाहावया येती विचित्र. दृष्टी लागेल म्हणून पळमात्र न धावती कवना पुढे. माया मोहे जनक जननी बाळासी दृष्टी लागेल म्हणून अंगारा लावती मंत्रोनी. रक्षा बांधिती कृष्णसुते. परमात्मा अवतारी दृष्टी केवी संचारी. अवलिक धर्म चमत्कारी माता पिता संरक्षिता. वर्तता बाळ येणे परी दिवस 10 झालियावरी. नामकारक परस्परी करी जनक द्विजोत्तम. शालिग्रामदेव म्हणत जन्मनाम व्याख्यात. नाम नरहरी ऐसे म्हणत उच्चार केला धर्मकर्मे. ममत्व थोर बाळकावरी प्रतिपाळीती प्रतिकरी. माता म्हणती अवसरी न पुरे क्षीर बाळकासी. पतीसी म्हणे ते वेळा स्तनी दूध थोडे बाळा. मिळवा एखादी अबळा स्तनपान द्यावया. अथवा आणा आजा एक आपुले स्तन न शमे भूक. ऐकोनी हसे बालक स्पर्श स्तन सव्य करी. स्तना स्पर्शता कर 32 धारा वाहे क्षीर. वस्त्रे भिजूनी विचित्र वाहो लागली भूमीवरी. विस्मय करती जनक जननी प्रकट करीन गोप्यगणी. नमन करती बाळकाचरणी माता होय माता होय खेळवतसी, पाळणा घेऊनिया बाळकासी. हृदय गायन अतिहर्षी, न राहे कुमार पाळण्यासी, सदा खेळे भूमीवरी. व्यर्थता बाळ येणे परी, माता पिता नमस्कारी. बाळ झाला सस्वरी, न बोले आता काय करू. माता बोलवी कुमारासी, बोले शब्द ओंकारासी. चिंता करीतसी मनासी, मुके झाले देवयोगे. पुसती जाण जोशियासी, या बाळका बोलवयासी. काय उपाय विशेषी, म्हणून पुसती वेळोवेळी. जोशी सांगती तयासी, आराधावे कुळदेवतासी. अर्क वारी अश्वत्थपर्णीसी, अन्न घालियो तीन वेळा. एक म्हणती होईल मुखे, त्यासी शिकवावे विवेके. बाळ बोल बोलवितसी निके, परी तो बाळ न बोलीची. हसोनी ओंकार उच्चारी, तो बाळ अनिक नेने बोळ केवळ. विस्मरण करती लोक सकळ, ओंकार शब्द ऐकोनिया. एक म्हणती नवळ झाले, सर्व ज्ञान असे भले. श्रवणी ऐका बोल सगळे, जाणूनी न बोले काय मुळे. काही केल्या न बोले सूत, चिंता करीती माता पिता. वर्षे 7 झाली तत्वता, मुका झाला देवयोगे. 7 वर्ष कुमारासी, योग्य झाला मुंजेसी. पुसती झाले ब्राह्मणासी, केवे करावे म्हणूनिया. विप्र म्हणती तया वेळा, संस्कारावे ब्राह्मण कुळा. उपनयनावे गळा केवळा, अष्टवरुषी होऊनिया. माता पिता चिंता करीतीसी, उपदेशावे कवणे रीती. मुका असे हा निश्चती, कैसे अदृश्य झाले आम्हा. कैसे अदृष्ट आपुलिया. ईश्वर गौरी आराधिले, त्रयोदशी शिवा पूजिले. वाया झाले म्हणतसी. ईश्वरे तरी दिधला वरू, सुलक्षण झाला कुमरू. न बोले आता काय करू, म्हणून चिंती शिवाशी. एकीचे बाळ आमुचे कुशी, अनेक न देखा स्वप्नेसी. विष्टिलो होती आम्ही आशेशी, आमुते रक्षिले म्हणून या. नव्हेच माझे मनीचे आस, अपुत्र झाला निर्वावेश. काय वर देत महेश, शनी प्रदोष पूजिता म्या. ऐसे नाना परी की देख, जननी करी महादुःख. जवळी येवोनी बाळक, संबोधित मातेसी. घरात जाऊनी तये वेळ, वेळा घेऊन आणि लोखंड सबळा हाती धरिताची निर्मळा झाले सुवर्ण बावनकशी. आणोनी देत असे मातेसी विस्मरण करी बहुअसी बोलोनिया पतीसी दाविती झाली ती वेळा. गोप्य करुणी तये वेळा गृहात नेली तया बाळा पाहती तिची बाळलीला अनिक लोह देते हाती अमृतदृष्टी पाहता लोह सुवर्ण होय तत्वता. विश्वसुनी म्हणती या सर्वथा होईल पुरुष कारणिक. मग पुत्रा ते आलिंगोनी विणताती जनक जननी तू तारक बा शिरोमणी कारणिक पुरुष कुलदीपक. तुझोनी सुख सौख्य लाधोल मुका म्हणूनी निर्बजलो अज्ञान निवारिले वेष्टलो. जणी मुका म्हणती तुझ आमुच्या मनीची वासना तुवा पुरवावी नंदना. तुझे बोबडे शब्द आपणा ऐकावे वाटे पुत्रराया. हास्यवदनी तये वेळा द्यावी यज्ञोपवीत गळा कटी बांधावी मौजी मेखळा खून दाखवी मातेसी. संज्ञा करोणी मातेसी बाळ दाखवी संतोषी मोजी बांधिता आपणासी येतील म्हणे बोळ सकळ. माता पिता संतोषी विज्ञान ज्योतिषी पाचारिती व्रतबंध मुहूर्त पाहती सर्व आयती करीती आले. केली सामग्री बहुतापरी रत्नखचित अलंकारी मायामोहे प्रतिकरी समारंभ करिताती. चतुर्वेदी ब्राह्मण येती शाखा परित्वे वेद पडती इष्ट सोयरे दाईच गोती समस्त आले तया भवना. नाना परीचे शृंगार उभारिले मंडप आपर अनंत करीतसी दुजवर अपार द्रव्य वेचता होय. नगर लोक विस्मय करती मुक्या पुत्राची एवढी आयती.